Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
लोकसभेच्या निवडणुकीआधी प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीला काही अटी घातल्या होत्या. त्यातील एक महत्त्वाची अट म्हणजे manoj jarange patil यांना जालन्यातून उमेदवारी देण्यात यावी. जरांगे यांना मविआचे सामूहिक उमेदवार म्हणून उभं करावं असा प्रस्ताव वंचितकडून देण्यात आला होता. हा प्रस्ताव तर मान्य झालाच नाही, तर दुसरीकडे मविआ आणि वंचितची युती देखील होऊ शकली नाही. प्रकाश आंबेडकरांनी manoj jarange यांची भेट घेऊन त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता. लोकसभेच्या निकालानंतर प्रकाश आंबेडकरांची भूमिका बदललेली दिसतीये. पंचवीस तारखेपासून आरक्षण बचाव यात्रा वंचित बहुजन आघाडीकडून काढण्यात येणार आहे. दुसरीकडे आंबेडकरांनी सगळे सोयऱ्यांच्या जरांगेंच्या मागणीबाबत आक्षेप नोंदवला होता. त्यामुळे लोकसभेच्या निकालानंतर प्रकाश आंबेडकरांनी त्यांची भूमिका का बदलली, ही यात्रा काढण्यामागे त्यांचा नेमका हेतू काय आहे, हे या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेऊयात. नमस्कार, मी राहुल, तुम्ही पाहताय Mumbai Tak. मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतरावेळी निर्माण झालेली परिस्थिती सध्या निर्माण झाली असून शांतता प्रस्थापित करणे हा वंचित बहुजन आघाडीच्या यात्रेचा हेतू असल्याचं प्रकाश आंबेडकरांकडून सांगण्यात आलंय. पंचवीस तारखेला या यात्रेला सुरुवात होणार आहे. सात ऑगस्टला या यात्रेचा समारोप छत्रपती संभाजीनगर इथे होणार आहे. जरांगेंच्या ओबीसीतून आरक्षणाच्या मागणीबाबत आणि सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाबाबत सर्व पक्षांनी भूमिका मांडावी अशी मागणी केल्याचं देखील आंबेडकर सांगतात. प्रकाश आंबेडकरांनी जरांगेंच्या आंदोलनाला भेट दिलेली असताना ओबीसी आरक्षणासाठी उपोषण करणाऱ्या हाकेंच्या आंदोलनाला देखील प्रकाश आंबेडकरांनी भेट दिली होती. त्यामुळे जरांगे आणि हाके यांच्यात वाद असताना आंबेडकर नेमके कोणाच्या बाजूने आहेत असा प्रश्न उपस्थित केला जात होता. लोकसभेच्या निवडणुकांचा विचार केला तर लोकसभेच्या निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडीला यश मिळू शकलं नाहीये. काही जागा सोडल्या तर त्यांच्या उमेदवारांना फारशी मतं घेता आली नाहीत. अनेक ठिकाणी वंचितच्या उमेदवारांचे डिपॉझिट देखील जप्त झाले. स्वतः प्रकाश आंबेडकरांना देखील अकोल्यात पराभवाचा सामना करावा लागला. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत वंचितची लाट उसरल्याचं चित्र दिसून आलं. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत वंचितचा वोट शेअर तब्बल चौसष्ट टक्क्यांनी घसरला. लोकसभेच्या निवडणुकीआधीच प्रकाश आंबेडकरांनी जरांगेंची भेट घेतली होती. लोकसभेला मराठा, दलित आणि मुस्लिम मतांचा वंचितला फायदा होईल अशी आशा त्यांना होती, परंतु मोठ्या प्रमाणावर ही मतं मविआला गेल्याने वंचितला फटका बसलाय. त्यातच आता जरांगेंच्या मागणीमुळे ओबीसी समाज अस्वस्थ असल्याने ओबीसींच्या आरक्षणाची भूमिका आंबेडकरांनी घेतली असावी असं मत जाणकारांना वाटतं. आंबेडकरांच्या भूमिकेबाबत आम्ही छत्रपती संभाजीनगरचे लोकसत्ताचे ज्येष्ठ पत्रकार सुहास सरदेशमुख यांच्याशी संपर्क केला. सरदेशमुख म्हणाले, जरांगेंची सगळे सोयऱ्यांची मागणी ही भेसळ आहे असं आंबेडकर म्हणाले होते. यापूर्वी असे शब्द आंबेडकरांनी कधी वापरले नव्हते. दलित मतांच्या आधारे वंचित बहुजन आघाडीचं सगळं पारडं पुढे जाईल असा जो कयास होता त्याला लोकसभेच्या निवडणुकीत फटका बसलाय.
आता दलित आणि मुस्लिम मतं काँग्रेसकडे वळाली असतील तर त्यांच्या पक्षवाढीसाठी जी मतं हवीत ती ओबीसीमधून मिळू शकतील का याच्या चाचपणीचा हा भाग आहे. आरक्षण बचाव यात्रा त्या पद्धतीची व्यूहरचना असावी. आंबेडकर म्हणत होते आरक्षणासंदर्भातील प्रश्नांचं उत्तर माझ्याकडे आहे, परंतु त्यांनी ते काही दिलं नाहीये. आंबेडकरांचं असं मत आहे की श्रीमंत मराठ्यांच्या बाजूने जरांगे थांबणार की गरीब मराठ्यांच्या बाजूने ते उभे राहणार. ते जरांगेंना थेट विरोध करू पाहत नाही, पण त्यांच्या आंदोलनाची हवा काढून घेण्याचा हा भाग आहे. दलित, मुस्लिम, मराठा अशी जिंकण्याची मविआची त्रिसूत्री आहे. याला छेद देण्याचा प्रयत्न महायुती करू पाहते. यात ओबीसी आरक्षणाचं वेगळं ताट हवं असं म्हणत आंबेडकर ओबीसी मतं आपल्या बाजूला वळू शकतात का याची चाचपणी करू पाहतायत. याचा किती फायदा होईल याची शक्यता कमी आहे. आता जरांगे पुन्हा एकदा उपोषणाला बसलेत, तर दुसरीकडे पंचवीस तारखेपासून प्रकाश आंबेडकर देखील यात्रा काढतायत. यात आता ते काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला आंबेडकरांच्या भूमिकेविषयी काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.